सध्या आरक्षणाच्या प्रश्नावरून महाराष्ट्रासह देशभर गोंधळाचं वातावरण सुरू आहे. माणसं जाती गटामध्ये विभागली जात आहेत. या पार्श्वभूमीवर आरक्षणाची दुसरी बाजूही समजून घेणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन संभाजी ब्रिगेडचे हिंदुराव हुजरे पाटील यांनी केलं. निर्मिती विचार मंचच्या वतीनं आरक्षण दुसरी बाजू या लघु चित्रपटाच्या प्रीमियर शो प्रसंगी ते बोलत होते. यावेळी बी न्यूजचे ज्येष्ठ कॅमेरामन सुनील ठाणेकर आणि प्रतिनिधी बाळासाहेब कोळेकर यांच्यासह विविध माध्यमकर्मींचा सामाजिक कृतज्ञता पुरस्कारानं गौरव करण्यात आला. Kolhapur आतील निर्मिती विचार मंच आणि निर्मिती फिल्म क्लब तसंच बालसाहित्य कलामंचच्या वतीनं सामाजिक कृतज्ञता पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. प्राध्यापक शहाजी कांबळे, संभाजी ब्रिगेडचे हिंदुराव हुजरे पाटील, अनिल म्हमाणे, डॉक्टर नंदकुमार गोंधळी, ॲडव्होकेट करुणा विमल यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. उपेक्षित, वंचित आणि दुर्लक्षितांच्या समस्या चव्हाट्यावर मांडून त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या संवेदनशील माध्यमकर्मींसाठी हा पुरस्कार देत असल्याचं निर्मिती विचार मंचचे अनिल म्हमाणे यांनी सांगितलं. तर आरक्षणावरून उठलेल्या राज्य आणि देशभरातील वादंगाच्या पार्श्वभूमीवर आरक्षणाची दुसरी बाजू समजून घेणं गरजेचं असल्याचं हिंदुराव हुजरे पाटील म्हणाले. प्राध्यापक शहाजी कांबळे यांच्यासह मान्यवरांनी मनोगतं व्यक्त केली. त्यानंतर पुरस्कार वितरण करण्यात आलं. बी न्यूजचे ज्येष्ठ कॅमेरामन सुनील ठाणेकर, प्रतिनिधी बाळासाहेब कोळेकर यांच्यासह दयानंद लिपारे, रणजित मासगावकर, चंद्रकांत पाटील, शीतल धनवडे, नसीर अत्तार, राजाराम लोंढे, कृष्णात चौगले, सागर यादव, सतीश घाटगे, संगम कांबळे, अमोल सावंत, दुर्वा दळवी, अभिजित पाटील यांना पुरस्कार देण्यात आला. यावेळी आरक्षण दुसरी बाजू या मराठी लघु चित्रपटाचा पहिला प्रीमियर शो सादर झाला. त्यानंतर साहिल नारुलकर, MB Malme, Chandrakant Suryavanshi, Santosh Dhurandhar, Suryakant Sangelkar, Sandeep Jangam, Ashatai Ghute, Prashant Chuyekar, PS Kamble, PR Kamble, Digambar Sakat, Namdevrao Kamble, प्राध्यापक अशोक आळतेकर, नितेश उराडे, प्राचार्य बापूसाहेब कांबळे, सिद्धाप्पा धनगर, गणेश काळे यांना राजर्षी शाहू प्रेरणा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच मंचतर्फे घेतलेल्या महानिबंध महास्पर्धेचं बक्षीस वितरण पार पडलं. प्राचार्य डॉक्टर सतीश देसाई, प्राध्यापक दादासाहेब ढेरे, विश्वासराव तरटे, विद्याधर कांबळे, हंबीरराव तरटे यांनी मनोगतं व्यक्त केली. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.